करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराच्या रक्षक व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मंदिराच्या चारही दरवाजावरील मेटल डिटेक्टर निष्क्रिय असतानाच एका भाविकाने कमरेला रिव्हॉल्वर ठेवून प्रवेश केला. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना ना अडवले ना अंगझडती घेतली. या घटनेमुळे भाविकातून आणि भक्तगणातून नाराजी व्यक्त होत आहे. या अशा गोष्टींकडे देवस्थान कमिटी आणि पोलीस प्रशासन लक्ष का देत नाही, असं प्रश्नचिन्ह भाविकातून आणि भक्तगणातून होत आहे. Kolhapur महालक्ष्मी दर्शनासाठी आणि अंबाबाई दर्शनासाठी परराज्यातून आणि बाहेर देशातून भक्तगण आणि भाविक येत असतात. त्यांची अंगझडती घेणे आजच्या काळाची गरज आहे, असे भाविकातून बोलले जाते. या अशा गोष्टींकडे पोलीस प्रशासन लक्ष देणार का व मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जे भाविक व भक्तगण जातात त्यांची पूर्ण अंगझडती घेणे आजच्या काळाची गरजच म्हणावी लागेल. या अशा भक्तगणातून गोष्टी घडत असतील तर आपल्या महाराष्ट्रातील व राज्यातील कोणतेही देवदेवतावरती हल्ला नक्कीच होणार यात शंका नाही. Satark Live News साठी वळणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.